तर मंडळी, आम्ही मालवणी ग्रुप प्रस्तुत म्हणजे बऱ्याच ठिकाणी सामाजिक, शैक्षणिक, कला इतर सगळे ठिकाणी ॲक्टिवेट असलेले आपलो ह्यो ग्रुप हा मालवणचो. तर हे म्हणतात ना क्रिएटिव्ह, क्रियाशील सगळे हे त्या आपल्या संस्थेचे कार्यकारी अधिकारी विठ्ठल सर सन्माननीय, त्याचप्रमाणे हे देखील साहेब आहेत सतेज दळवी आणि सुमित राणे. तर आमका एक नवीन पर्वणी दिली, मेन म्हणजे सर्वप्रथम धन्यवाद त्यांचे, कारण ह्यो मंच उपलब्ध करून दिल्यानी त्यासाठी आम्ही स्वतः त्यांचे आभार असतो, कारण ह्या नवीन मुलांका एक नवीन मंच गावना खूप गरजेची गोष्ट आहे आणि ती आम्ही मालवणी ह्या आपल्या संस्थेन साकार केलेली आहे आमची. तर सर्वप्रथम आपण विठ्ठल सरांका विचारूया त्यांचा काय मनोगत हा, आपले कोकणचे सुपुत्र.
नमस्कार. आम्ही मालवणी जवळजवळ 2 लाखांच्या आसपास सदस्य संख्या असलेला आमचा एक सोशल मीडियावरचा हा सगळ्यात मोठा ग्रुप. माझ्या मनात एकदा आलं, मी सतेज, आमचे संचालक सतेज दळवी यांना म्हटलं की आपण मालवणी एकांका स्पर्धा भरूया, कारण त्याच्या अगोदर आम्ही एक अभिनय स्पर्धा भरवली होती, तिला चांगला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळाला होता. आणि आपल्या आता मालवणी एकांका आम्ही स्पर्धा आयोजित केली तेव्हा आम्ही साशंक होतो किती प्रतिसाद मिळेल, पण खरोखरच एकूण पूर्ण आपल्या मुंबई आणि सिंधुदुर्ग जिल्ह्यातून एकूण 19 संस्थांनी या स्पर्धेमध्ये सहभाग नोंदवला. आणि ही स्पर्धा घेण्यामागचा उद्देश तोच होता की मालवणी भाषेची जास्तीत जास्त उजळणी होण्यासाठी रंगकर्मीमध्ये हा आमचा मनोदय होता आणि त्याला खरोखर चांगला प्रतिसाद मिळाला. आणि हे आमचे कलाकार जे आज मी सकाळपासून एकांक बघतोय, आमचे सिंधुदुर्ग जिल्ह्यातील जे खरं सुद्धा मालवणी बोलतात बोलणारे असे लेखक तयार झाले. आता 2-3 लेखक नवीन, आता राजेश देशपांडे सारखे म्हणजे प्रतिष्ठित म्हणजे नावलौकिक असणारे लेखक सुद्धा या स्पर्धेत उतरले, ह्याचा खरोखर अभिमान आहे. माझी सुद्धा एका तीन एकांका झाले या स्पर्धेत आणि नवोदित कलाकार उत्स्फूर्तपणे करतात, सादर करतायत. खरोखरच त्यांचं हे कौतुक करण्यासारखं वाखाणण्याजोगं हे त्यांचे प्रयत्न आहेत. आणि ह्या स्पर्धेला अशाच आम्ही दरवर्षी घेत जाऊ, या स्पर्धेला असा उदंड प्रतिसाद मिळो अशी मी नटेश्वराचरणी प्रार्थना करतो. धन्यवाद.
धन्यवाद, धन्यवाद सर. सतेजदादांकडे, सतेजदादा कसं वाटतं तुमका आता ह्यो एवढं घाट घातलो आपण, आपल्या भाषेत म्हणायचं झालं तर?
नाही, आम्ही कसं, आम्ही मालवणी हा ग्रुप आपल्या सध्या सिंधुदुर्गातल्या सोशल मीडियाच्या द्वारे सगळेजण तरुण एकत्र झालेला त्यांचा ग्रुप होता आणि आम्ही मालवणीच्या ग्रुपच्या माध्यमातून आपल्या मालवणी भाषा जपण्यासाठी वेगवेगळे प्रयत्न केलेच असतो. सातत्याने काही ना काही गोष्टी आम्ही करत असतो. मागे एक एका वन एक पात्री शो झालेला होता. त्यानंतर आता विठ्ठल सावंत काकांनी बोलले की आपण एक मालवणी एकांकी स्पर्धा घेऊया. आपण तोंडलकर आहेत सहकारी, त्यांनी पण बोललं. तर ते त्यांच्या सहकार्याने आम्ही मालवणी एकांकी स्पर्धेचं आयोजन केलं आणि आमका असं वाटलं नव्हतं की एवढं रिस्पॉन्स मिळाल, पण अपेक्षेपेक्षा जास्त आमका त्यामध्ये प्रतिसाद मिळालो आणि सगळे नवोदित आणि सगळ्या कलाकारांनी दिलं त्याबद्दल सगळ्यांचे मी आभार मानतोय. आणि या तुम्ही सगळ्यांनी सहकार्य दिल्यामुळे आमका पण एक हुरूप वाढलो. या पुढे पण चांगल्या प्रकारे आम्ही अजून आपली मालवणी भाषा किंवा समृद्धी नवीन कलाकार व्यासपीठ उपलब्ध करण्यासाठी नक्कीच आम्ही आमच्या परीने प्रयत्न करू आणि सगळ्यांनी हे केल्याबद्दल, सहभागी झाल्या सर्वांचे मी आभार मानतो. धन्यवाद.
ओके, धन्यवाद, धन्यवाद. तर मंडळी, खरंच खूप छान.
कैलासवासी स्वर्गीय माननीय श्री मच्छिंद्र कांबळीजी म्हणजे बाबूजी, तर त्यांनी आपली मालवणी भाषा साता समुद्राकडे पलीकडे नेल्यानी आणि त्यांच्या पावलावर पाऊल चालून आपलो ह्यो मालवणी ग्रुप, आम्ही मालवणी ग्रुप, आणि आता पहिल्यांदाच ह्या रंगभूमीवर हे असे नाटकाचे प्रयोग, स्पर्धा दिव्य असे करून आपल्या नवोदित कलाकारांका सुवर्ण संधी देता. परमेश्वर त्यांका अशीच काही ना काही नवनवीन कार्यक्रम, नवीन नवीन ॲक्टिव्हिटीज करण्याची अशी इच्छाशक्ती देव आणि सगळ्यांचा भला करो. बाकीचा काय तो बघता. So thank you very much. Thank you, thank you.